गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra तील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून पूरग्रस्तांना तातडीनं मदत पोहोचवली जाते. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारनं सर्वंकष उपाययोजना हाती घेतल्यात. पावसाशी संबंधित विविध दुर्घटनांमध्ये राज्यात आतापर्यंत 84 जणांचा बळी गेलाय. सरकारकडून पंचनामे तसेच पाहणी दौरे युद्धपातळीवर केले जात आहेत. तसेच 8 दिवसांच्या आत पूरग्रस्तांना सरकारकडून मदत दिली जाते. पूरग्रस्त नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी सरकारनं सर्व यंत्रणा कामाला लावल्या आहेत. त्यांना तातडीनं आर्थिक मदत केली जावी अशा प्रकारचे थेट आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. या मदतीमध्ये जीवितहानी आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठी भरपाईचा समावेश आहे. सरकारनं जाहीर केलेल्या निर्णयानुसार पूर आणि अतिवृष्टीमुळे मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची मदत दिली जाईल. तसेच या नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांच्यासाठी भरीव मदत पॅकेज जाहीर करण्यात आलंय. त्यानुसार कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टरी ८,५०० रुपये तर बागायती पिकांसाठी १७,५०० रुपये मदत दिली जाणार आहे. याशिवाय पूर आणि पावसामुळे ज्यांची जनावरे दगावलेत त्यांच्यासाठीही नुकसान भरपाईची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार दुभत्या आणि मोठ्या जनावरांच्या मृत्यू प्रकरणी 37,500 रुपये तर शेळ्या आणि मेंढ्यांसाठी 4,000 रुपये मदत दिली जाईल. या मदतीमुळे पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारनं नुकसानीचे निकष शिथिल करून मदत नागरिकांपर्यंत लवकर पोहोचवण्याचे आश्वासन दिलं आहे. त्यासोबतच अनेक सामाजिक संस्था आणि मंडळींनीही पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. मुंबईतील सुप्रसिद्ध लालबागचा राजा मंडळानं पूरग्रस्तांसाठी 50 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.